नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळी आपण जीवनाची वाटचाल करत असतो त्यावेळी आपला स्वभाव एक विशिष्ट ठरलेला असतो आणि त्या स्वभावाला अनुरूप जे आपले मित्र असेल, नातेवाईक असेल किंवा आपण जोडलेली लोकं असेल, तर ह्याच्यामध्ये प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो आणि प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असताना कुठल्या स्वभावाच्या लोकांमध्ये आपण जास्त राहतो त्यानुसार आपली ओळख ठरत असते. एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एक शिकारी शिकार करण्यासाठी जंगलामध्ये फिरत होता. बऱ्याच वेळ तो शिकार करण्यासाठी जंगलामध्ये भटकत राहिला, पण त्याला शिकार कुठे भेटली नाही. आणि शिकार नाही भेटल्यानंतर दुपारच्या दरम्यान ऊन वाढलं. ऊन वाढल्यानंतर तर थोडंसं थकल्यासारखं वाटलं, म्हणून कुठं तर झाडाखाली थोडासा विसावा घ्यावा, थोडासा आराम करावा आणि नंतर शिकारीचा शोध घ्यावा अशा उद्देशानं तो एका झाडाखाली थोडंसं झोपला. झोपल्यानंतर ज्यावेळी ऊन मध्यात आलं त्यावेळी त्या झाडाची सावली कमी पडायला लागली आणि ज्यावेळी वाऱ्यानं अशी झाडाची फांदी हलायची ना, ही आता पाठीमागं हलती अशी, त्यावेळी ते ऊन थोडंसं एकदा त्याच्या डोळ्यावर, एकदा बाजूला, एकदा डोळ्यावर असं व्हायचं आणि त्याच्यामुळं त्याच्या झोपीमध्ये व्यत्यय येत होता. मग तो ज्या ठिकाणी झोपला होता त्याच्यावरून एक राजहंस उडत होता. उडताना त्यानं बघितलं की एक बिचारा माणूस झोप घेण्यासाठी झाडाखाली झोपला आहे आणि त्याला पुरेशी झोप न मिळता त्या झाडाच्या सावल्या अदलाबदल होण्यामुळं किंवा फांद्या हलल्यामुळं त्याच्या चेहऱ्यावर व्यवस्थित सावली पडत नाही आणि त्याच्यामुळे त्याची झोप व्यवस्थित होत नाही. बिचाऱ्याची व्यवस्थित झोप व्हावी द्यावी म्हणून तो राजहंसानं ठरवलं की ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतोय, ज्या ठिकाणी झाडाची फांदी नाही, अशा ठिकाणी आपण आपलं पंख पसरून त्या माणसाच्या चेहऱ्यावर सावली करावी. म्हणून त्या झाडावर बसला ज्या ठिकाणी फांद्या कमी होत्या आणि त्या ठिकाणी बसून तो त्याचं पंख पसरल्यानंतर त्या माणसाच्या चेहऱ्यावर त्याच्या पंखाची सावली पडली आणि त्याला एकदम मस्त अशी झोप लागली. झोप लागल्यानंतर थोड्या वेळानं त्या ठिकाणी एक कावळा आला आणि कावळा आल्यानंतर त्या राजहंसाच्या शेजारी बसला. बसून त्यानं कुठल्याही प्रकारचा विचार न करता जो शिकारी खाली झोपला आहे त्याच्या तोंडावर त्याची विष्ठा टाकली, विष्ठा केली आणि कावळा उडून गेला. थोडंसं वलं लागलं, काहीतरी घाणवास यायला लागला म्हणून तो शिकारी जागा झाला आणि जागा झाल्यानंतर त्यानं बघितलं काय पडले. मग असं हातात घेतल्यानंतर त्याला ती विष्ठा दिसली आणि दिसल्यानंतर त्यानं वर बघितलं कशाची विष्ठा पडली, तर राजहंस आहे. ते त्याला वाटलं त्या राजहंसानंच विष्ठा त्याच्या अंगावर तोंडावर केली आणि म्हणून तो रागानं लालबुंद होऊन आपला धनुष्य बाण काढला आणि त्या राजहंसाला मारला. पटकन राजहंस खाली पडला आणि पडल्यानंतर मारताना त्यानं त्या शिकारीला बोलला की बाबा रे, मी तुझी दया करून तुला सुखाची झोप मिळावी म्हणून या ठिकाणी सावली निर्माण केली, तुझी सेवा करत होतो, ह्यात माझी चूक काय की बाण तू मला मारला. त्यावेळी त्या शिकारीने सांगितलं की बाबा रे, तुझा जन्म उच्च कुळात झालेला आहे, त्याच्यामुळे तुझ्यावर संस्कार चांगले आहेत, तर तुझा विचार चांगला आहे आणि अशा विचार सुंदराचा माणू सुंदर विचाराचा माणूससुद्धा कावळ्याच्या शेजारी बसल्यामुळं फसला. ज्या क्षणी कावळा तुझ्या शेजारी बसला होता त्यावेळी तुझ्या लक्षात यायला पाहिजे होती की हा काहीतरी चुकीचं काम करणार आणि त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागणार. म्हणून ज्या क्षणी कावळा तुझ्यासोबत आला, शेजारी बसला, त्यावेळी तू उडून जायला पाहिजे होतं, पण नाही गेल्यामुळं कावळा विष्ठा केली आणि उडून गेला आणि त्याचं फळ भोगायची वेळ तुला आली. तर ह्याच्यामधून एक बोध असा मिळतो मित्रांनो की बऱ्याच वेळा आपण कितीही चांगलं वागू द्या, चांगला असू द्या, जर आपली संगत चुकली आणि त्या संगतीचा परिणाम किंवा त्याचं फळ जे आहे ना अतिशय वाईट मिळतं मित्रांनो. ज्या पद्धतीनं कावळा विष्ठा करून गेला आणि राजहंसाला आपला जीव गमवावा लागला, त्याच्यामुळं जीवनामध्ये जगत असताना आपल्या संगतीमध्ये कोण आहे, आपण कोणाची संगत करतोय आणि त्याच्यामुळं आपल्याला कुठल्या प्रकारचं नुकसान तर होणार नाही ना, असा निश्चितपणे विचार करून चांगल्याची संगत करा. जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी तुम्हाला घडतील आणि कुठल्याही पश्चातापाच्या वेळेला किंवा पश्चाताप करायची वेळ तुमच्यावर येणार नाही याची काळजी घ्या.